रामकृष्ण हरी. तर आज आपण पाहणार आहोत, आपल्याला आपल्या ध्येयापासून नक्की अडवतो कोण? आपले मित्र, आपले आईबाबा, आपले शत्रू? नाही. आपल्याला जर आपल्या ध्येयापासून कोण अडवत असेल ना, तर आपण स्वतः. कारण पाहायला गेलं ना, प्रत्येक ध्येयाची वाटचाल करत असताना प्रत्येक क्षणी आपल्यासोबत कोण असतो? आपण स्वतः असतो. तर ते कसं आपण या कथेतून जाणून घेऊयात. एक अतिशय सुंदर आणि छोटीशी असणारी एक मिथिला नगरी होती. म्हणजे एखाद्या सुंदरीच्या चेहऱ्यावर असणारं काळं तीळ इतकी सुंदर दिसणारी ही मिथिला नगरी. अतिशय वैभव संपन्न असणाऱ्या या मिथिला नगरीमध्ये खूप चांगल्या प्रकारे तिथले राजे राज्य करत होते. पण झालं असं, एकदा त्या राज्याचा गुप्तहेर धावत धावत आपल्या दरबारामध्ये आला आणि राजाला सांगू लागला, महाराज महाराज, तत्काळ कोणता तरी निर्णय घ्या. आपल्या राज्यावर अतिशय बलाढ्य राजा चाळीस हजार सैन्याचा फौजफाटा घेऊन आक्रमण करायला येत आहे. लवकरात लवकर कोणता तरी निर्णय घ्या. त्यावेळेस सर्वांच्या त्या सल्ला मसलतीतून एकच निर्णय निघाला की आपल्या राज्याचं सैन्य अवघं दहा हजार आहे आणि विरोधी शत्रूचं सैन्य चाळीस हजार आहे. त्यांच्या पुढे आपला निभाव लागणं कदापि शक्य नाही. आपल्या सैन्याचा जीव धोक्यात घालण्यापेक्षा आपण शरणागतीची ध्वजा फडकू आणि त्या राजाला शरण जाऊ. राजा हतबल झाला. राजाला हा निर्णय काही पटेना. राजा विचारात पडला, अरे हे सोन्यासारखं राज्य, माझ्या पूर्वजांनी जपलेलं राज्य, मी असंच कसं द्यायचं त्या राजाला? परंतु त्यालाही पर्याय नव्हता. मंत्रिमंडळासमोर तोही जाऊ शकत नव्हता, कारण मंत्रिमंडळाने त्या राजाला त्याच्या मर्यादेची जाणीव करून दिली होती. पण राजाला आपल्या गुरूंची आठवण आली, कारण म्हणतात ना, गुजवीन हित कोण सांगे. राजा आपल्या गुरूंजवळ गेला. गुरुदेवांना सारी हकीकत सांगितली. गुरुदेव राजाला म्हणाले, राजा, तुमच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा मी आदर करतो, पण मला एकदा तुझ्या साऱ्या सैन्यांना भेटायचंय. मग राजाने तसंच नियोजन केलं. सारे सैन्य मैदानामध्ये बोलवलं. तिथं स्वतः गुरुदेव आले. राजा तिथं आहे आणि तिथं भली मोठी देवीची एक मूर्ती आहे. आणि त्यावेळेस गुरुदेव साऱ्या सैन्यासोबत संवाद साधताना म्हणतात, आता सध्या तुम्ही ज्या राज्यामध्ये राहताना त्या राज्याला स्वतंत्र ठेवण्याकरिता तुमच्या पूर्वजांनी आपलं रक्त सांडलेले. ही आपली असणारी भूमी जशीच्या तशी पुढच्या सैन्याला देण्यापूर्वी आपण एकदा आपल्या या देवी मातेचा कौल पाहूयात. माझ्या हातामध्ये एक शिक्का आहे. देवीच्या चरणाला गुरुदेवांनी तो शिक्का स्पर्श केला आणि सैन्याला म्हणाले, जर हा शिक्का छापा पडला तर निश्चित आपला विजय होणार आहे, देवीचा आपला आशीर्वाद आहे. आणि जर या शिक्क्याचा काटा पडला तर नक्की समजायचं की आपला पराभव होणार आहे. मग आपण शरणागतीची ध्वजा फडकू. सर्व सैनिकांनी होकार दिला. गुरुदेवांनी तो शिक्का घेतला, आकाशामध्ये टाकला आणि काय नवल, ज्यावेळेस त्याने तो शिक्का पाहिला तर काय पडला होता? छापा पडला होता. सर्व सैनिकांमध्ये एका विजयसारखी ऊर्जा निर्माण झाली. जिकडं तिकडं जयघोष सुरू झाला, देवीचा जय जयकार चालू झाला, राजाचा जय जयकार चालू झाला. आणि त्यावेळेस त्या दहा हजार सैनिकांनी आलेल्या चाळीस हजार सैनिकांवर असा वार केला की वीस हजार सैनिक तर कापून टाकले आणि वीस हजार सैनिक पळून गेली. आणि सर्व सैनिक धावत पुन्हा त्या मैदानात आले आणि जोरदार जय जयकार चालले. गुरूंचा जय जयकार, राजाचा जय जयकार, देवीचा जय जयकार.
त्यावेळेस ते गुरुदेव म्हणतात, सैनिकांनो शांत व्हा, तुमचा हा विजय ना माझ्यामुळे झालाय, ना देवीमुळे झालाय, ना राजामुळे झालाय. तुमचा हा विजय तुमच्या ठाई असणाऱ्या आत्मविश्वासामुळे झालाय, तुमच्या मानसिकतेमुळे झालाय, तुमच्यात असणाऱ्या त्या आत्मबळामुळे झालाय. त्यावेळेस राजा आश्चर्यचकित झाला आणि गुरुदेवांना म्हणतो, गुरुदेव असं कसं म्हणता, जर देवीने आपल्याला आशीर्वाद दिला नसता तर आपला विजय झालाच नसता. त्यावेळेस गुरुदेव म्हणतात, अरे राजा, मी जो एक रुपयाचा शिक्का आकाशात टाकला होता ना, त्याच्या दोन्ही बाजूला मी काय चिकटवला होता? छापा चिकटवला होता. तो कसाही टाकला तरी काय पडणार होता? छापा पडणार होता. मला पण तुम्हाला या कथेतून एवढंच सांगायचे, तुमच्या माझ्या जीवनामध्ये पण यशाच्या वाटा भगवंत अशा उघड्या करून ठेवतो, पण त्यासाठी काय हवं तर त्या वाटेवर चालण्याचं धाडस आपल्या ठाई असायला पाहिजे, धैर्य असायला पाहिजे आणि आपल्या मनाची ती मानसिकता असली पाहिजे. याच्या त्याच्या बोलण्यावरून आपल्या मनाची मानसिकता ढासळून देणारी कधीच इतिहास घडवत नाहीत, जीवनात कधीच यशस्वी होत नाहीत. त्यांना जर यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःच्या कुवतीवर, स्वतःच्या बुद्धीवर आपण निर्णय घेऊन त्या यशाला गवसणी घालण्यासाठी आहे त्या परिस्थितीतून जागा व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत यश आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण शांत नाही बसलं पाहिजे. स्वामी विवेकानंद अतिशय चांगल्या प्रकारे सांगतात, तुम्ही जर एखादं ध्येय प्राप्त करण्याकरिता आपल्या जवळ असणाऱ्या सर्व कुवतीची ताकद पणाला लावून जर त्या ध्येयाला प्राप्त करण्यासाठी पाऊल टाकताय ना, तिथं तुम्हाला फक्त अपयश नाही प्राप्त होत, तिथं तुम्हाला फक्त यश नाही प्राप्त होत, तर तिथं तुम्हाला अनुभव देखील प्राप्त होतो. आणि हा अनुभव चिरंतन काळ आपल्या ठाई राहतो, ज्यामुळं आपण येणाऱ्या पिढींना, येणाऱ्या व्यक्तींना, येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करत राहतो. म्हणून जितकं शक्य होईल तेवढं आपण आपल्या मानसिकतेवर विचार करायला पाहिजे, जितकं शक्य होईल तेवढं आपण सकारात्मक राहायला पाहिजे आणि जितकं शक्य होईल तेवढं आपल्या ध्येयासाठी अनेक वाटांच्या माध्यमातून आपल्या ध्येयाला कशा प्रकारे साध्य स्वरूप देता येईल यासाठी प्रयत्नवत राहिलं पाहिजे. आजकालच्या युवकांना याची आवश्यकता आहे. अहो आज पाहायला गेलं ना, छोट्या छोट्या कारणावरून लेकरं आज आत्महत्या करायला लागली. म्हणजे दहावीमध्ये मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या, नोकरी लागली नाही म्हणून आत्महत्या, एखाद्या फळाला बाजार भेटला नाही म्हणून आत्महत्या, एखाद्या व्यक्तीचा प्रेमभंग झाला म्हणून आत्महत्या. अहो विचार करा, ह्या आत्महत्या करण्याने प्रश्न सुटणार आहेत का? तर नाही. आपल्याला भगवंताने ज्या कारणाने जन्माला घातले आणि आपल्या सभोवताली असणाऱ्या, आपल्यावर अवलंबून असणाऱ्या व्यक्तींचा जबाबदारी उचलण्याचं धाडस आपल्यात असली पाहिजे. ती धमक आपल्याला आपल्या जागी करायला हवी. मग बघा, सारं जग तुम्हाला दोन्ही हात वर करून तुमच्या स्वागतासाठी तत्परतेने तयार राहील. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्या ध्येयाची वाटचाल करत असताना कायम आपल्या ध्येयावर आरूढ राहा, तत्पर राहा, सजग राहा आणि आपल्या वडीलधाऱ्या लोकांचा आदर तर कराच, पण आपल्या हितचिंतकांचं, आपल्या गुरुजनांचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कोणताच ठोस निर्णय घेऊ नका. एवढं जरी केलं तर आपल्या जीवनामध्ये कधीच तो अंधार कधीच राहणार नाही, कारण गुरूंच्या मार्गदर्शनाने तिथं प्रकाशमय झाल्याशिवाय ती वाट राहणार नाही आणि आपल्या जीवनाच्याही वाटा यशाने भरून जातील आणि तुमचं जीवन इतर व्यक्तींसाठी एक आदर्शवत जीवन राहील. रामकृष्ण हरी.